माऊली नमस्कार. दिव्यतेज आयुर्वेदिक वन औषधीमध्ये आपले स्वागत. आजची वनस्पती आहे गुंज. आजची वनस्पती आहे गुंज. आणि गुंज ही तीन पद्धतीची असते, एक काळी गुंज, लाल गुंज आणि एक दुसरी पांढरी गुंज. हिला सध्या फुल आणि फळ दोन्ही पण नाही आहे, पण ही पांढरी गुंजेचं वेल असतो किंवा वेल आहे. त्याचा उपयोग करायचा कशासाठी, काय करायचं की ज्यावेळेस आपल्याला कंठ, एक कंठ सुधारक म्हणून वटी येते, त्याच्यात ह्या वनस्पतीचा वापर केला जातो. किंवा ज्येष्ठमध म्हणतो आपण, तर ज्येष्ठमध म्हणजे काय असतं की ह्या झाडाचे जे मूळ असतं, म्हणजे ह्या गुंजाचा हा वेल आहे आणि ह्या वेलाचं जे बूड असतं ते खोदून घ्यायचं आणि ते ऊन सावलीत वाळवायचं. सावलीत वाळल्याच्या नंतर काय करायचं की ते जे आपण मूळ खोदलेलं आहे त्याचे बारीक तुकडे करून पावडर करायची. पावडर केल्याच्यानंतर काय करायचं की ते आपण वस्त्रगाळ करायची आणि ज्यावेळेस आपला कंठ म्हणजे आवाज बसला असेल किंवा आवाज व्यवस्थित येत नसेल तर गायक लोक याचा वापर करतात त्या पावडरचा, याच्या बुडाच्या मुळाचा पावडरचा वापर हे गायक लोक करतात. त्या पावडरीला ज्येष्ठमध असे म्हणतात. आता याचे ह्या वनस्पतीचे भरपूर फायदे आहेत. याचं जे फळ असतं लाल पद्ध लाल कलरचं, त्या वनस्पतीचे पण भरपूर फायदे येतं. गुंजा तिन्ही या पद्धतीचे असो त्याचे भरपूर फायदे येतं, पण ते तांत्रिक तांत्रिकमध्ये जास्त फायदे आहेत त्याचे. वेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने याचा वापर करत असतात. पण आपण वनस्पती ही औषधीच्या स्वरूपात पाहत असतो, त्याच्यामुळे याचा वनस्पतीचे जे मूळ मूळ असते ना, या मुळाचं ज्येष्ठमध असे म्हणत असतात त्या मुळ्याला. त्याची जी पावडर असते ती आवाज सुधारण्यासाठी व कंठ बसला असेल, दुसरा भाग म्हणजे किंवा दुसरा विषय असा की कफ जर असतील आपले कफ, कफाचं पण याचं कफामध्ये पण याचा भरपूर वापर केला जातो. हा जे पाला असतो ना, हे पाला असा घ्यायचा आणि खायचा. खाल्ल्याच्यानंतर हा मस्त गुळचीट किंवा गोड, तीक्ष्ण गोड लागतो, म्हणजे तिखट गोड लागतो, चव पण चांगली असते याची. आणि कप चावून चावून जर रस पिला तर कप पण बाहेर पडतात. अशी या वनस्पतीची माहिती आहे. तरी पण औषधी वैद्याच्या सल्ल्याने घ्यायचं.